शिवनेरी गडावरती जन्म झाला आणि एवढा आनंद, एवढा आनंद, एवढा आनंद, इतका आनंद की आनंद अगदी तुम्हा आम्हाला नाही, अवघ्या ब्रह्मांडामध्ये आनंद झाला. असं जीवन जगावं, असं कीर्ती आपली शिल्लक राहिली पाहिजे. जास्त वेळ घेऊ नये म्हणून एकदा तुम्ही आणले असतील तर आपले आपले हात शेजाऱ्याची शपथ बर का. ते बाबा म्हणले घे हात खाली, एक नाही पुरा तर कमीच कमी अर्धा तरी घ्या हात अशी अगदी ताट भांडताना कसे हात अशी अगदी कंबर फोसून भांडायला जातात. हा घ्या हात वरती ताट. अगदी माझी परंपरा आहे, जसं मी कीर्तनाला सुरुवात केली तसं मी भजन केल्याशिवाय मी कीर्तन संपवत. अगदी अंतकरणापासून असं भजन घ्या, असं भजन घ्या, प्रत्येकाच्या मुखातून शब्द बाहेर पडला पाहिजे. ज्याला त्याला वाटतं की मी या कीर्तनामध्ये तरुण गेलो पाहिजे, माझ्या कीर्तनात काही जरी नाही घेता आलं तरी चालेल, पण एवढं भजन बाकी नक्की मात्र घेऊन घेतलं हातवरती. पाठीमागं वाट्यावर बसले चपला काढून बसले, चपला घालून बसले, चपला खेटर बाजूला काढा. माझ्या सद्गुरूचं भजन म्हणा अगदी अंतकरणापासून. गंगागिरी बाबा माझे नारायणगिरी बाबा,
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 गंगागिरी बाबा माझे नारायणगिरी बाबा. आता आपण विठोबा रखुमाई भजन का अजून पुन्हा रामकृष्ण हरी पुन्हा सुरुवात.
घेऊ नाही नाही, आता विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई झाले पुन्हा कीर्तनाला परत सुरुवात. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
घ्या हात खाली. हा? घेतले का? एखादं एवढं तल्लीन होईल, एवढं तल्लीन होईल. 8 दिवस होतील सप्ताहाचं महाराजांचं कीर्तन झालं काल्याचं, तरी हात वरती, तरी भजन चालू. म्हणावं की ताई जाता जाता म्हणल्यास नाही, हात वरती घ्या, नंतर म्हणल्यास नाही, हात खाली घ्या. कारण डोक्यावर येतात की ताई म्हणल्या आता हात वरती घ्या, नाही केलं तर शेजाऱ्याची, आणि एवढं शेजाऱ्याची चिंता करू. हा असं एवढं भजन, एवढं तल्लीन. हा आज अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा निवडला. या अभंगामध्ये महाराज आपल्याला सांगतात, बाबा जीवनामध्ये आपण जोपर्यंत आपण देव आपलासा करत नाही हा तोपर्यंत आपल्याला सुखाची प्राप्ती भेटत नाही. आणि एकदा का देव आपलासा केला की सुखाची प्राप्ती आपल्याला भेटते. आणि या समाजाच्या या धुरामध्ये आपण अगदी गुंतवून राहू नये, अगदी आपण भगवंताचं नामस्मरण आपण केलं पाहिजे. अभंगाचं सरळ सरळ चिंतन तुमच्या समोर ठेवलं. अभंगाचं चिंतन असंच असेल असं मी अजिबात सांगू शकत नाही. जसं माझ्या सद्गुरूंनी मला शिकवले तसं मी तुमच्या समोर ठेवलंय. अगदी नारंगिरी महाराजांचं लेकरू आहे, काही चुकलं असेल तर माफी असावी, काही चुकलं असेल तर मला अगदी आवर्जून सांगावं की या ठिकाणी तुम्ही चुकत आहे, मी माझं त्या ठिकाणी मी बदलून घ्यायला काही चूक होत असेल तर. अगदी सर्वांना द्यावेस तितके धन्यवाद. अगदी सुंदर गायनाचार्य, अगदी सुंदर साऊंड सिस्टीमवाले आहेत, अगदी सुंदर दोन्ही मृदंगाचार्य अगदी सुंदर आहे, अगदी गालातले गालात हसतात. हा माणसाने असं असावं बरं का, आमच्या महाराजांसारखं पाहिल्याच्या नंतर माणसाचं देहभान हरपलं पाहिजे. जे माणूस किती टेन्शन मध्ये असलं की माणसाला माणसाला वारकऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर हा माणूस अगदी पाहिल्याच्या नंतर सुख समाधान प्राप्त झालं पाहिजे. अगदी अगदी 12 वाजल्यासारखं तोंड करून बसून आपल्याकडे पाहिल्याच्या नंतर माणसाला आनंद वाटला पाहिजे, असं जीवन जगावं. जसं आमचे संतोष भाऊ जो वयामानानं जरा मला लक्षात राहत नाही बरं का, हा आपले वयामानानं जरा होतं, आपल्या काकांसाठी जरा जोरदार टाळी वाजवा. अगदी एवढा मेळ जमून आणला. हा खेळ महाराज एकल्याचा नाही, हा खेळ अगदी सर्व एक एक रत्न या स्टेजवरती अगदी मिळून आले. आणि यांना मिळवण्यासाठी मी तर म्हणते वर्षापासून दादांची धडपड चालू आहे. खरंच आपल्या गावाला हे रत्न लाभलंय. असं प्रत्येक गावामध्ये असं सिस्टीम, असं वातावरण प्रत्येक गावात राहत नाही, पण आपल्या गावाला अगदी हिरा लाभलाय. आणि एक आपले भाऊ अगदी सरला बेटाशी अगदी अगदी निगडीत आहे, अगदी नारंगिरी महाराजांचा आशीर्वाद आहे आणि आपण सुद्धा भाग्यवान आहोत बरं का. चोपदार कीर्तन पुन्हा चालू करायचंय, असाच दांडा घेऊन उभा राहायचा. एखादा उठला ना हा हा आपलं काम. <laughs> एकदा काल असंच झालं, म्हणलं सहज मी बोलून गेले, माझा स्वभाव विनोदी आहे. मी म्हणलं चोपदार एकाही जागेवर हल्ला नाही पाहिजे. ते चोपदार दांडा घेऊनच जे बसले ते बी हुसकून दिले. म्हणलं चोपदार माग या, माग या, इथं माग उभा राहा म्हणलं. हा पण अगदी चोपदार अगदी अगदी सुंदर. बघा ना काय लाजताय, काय सुंदर दिसता. खरंच या चोपदारांसाठी खरंच जोरदार टाळी वाजवा. अगदी सुंदर. या ठिकाणी बरंच काही बोलले, जास्त वेळ आपण घेऊ नये. जास्त वेळ जर घेतला तर अगदी आपला जास्त वेळ जर कीर्तनाचा जर घेतला तर वाया जातं, पुण्य वाया जातं, बरोबर ना? जास्त वेळ घेऊ नाही म्हणून झालेली सेवा याच ठिकाणी सद्गुरू नारायणगिरीजी महाराज, गंगागिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज यांच्या चरणी सेवा समर्पित करते. तसेच राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या चरणी सेवा समर्पित करते. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल, बोली रे जय विठ्ठल जय जय जय. हा बोले रे नाही उचलला तुका ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, बजरंग हनुमान की.